लग्न करताना बघितलं. आता मुलाचं लग्न करायचं, मग सून कोणती करायची? सगळे म्हणतात भाचीला सून करून घे, आहे की नाही? भाऊनी व भासा माले कोणी सांगावती, हात जोडी सणी देवा पाशी मी मागावती. भाऊशे आपला भव जाई ती लोकाची, देवाण दिली कन्या भाची आपुल्या गोताची. भाऊ करू व्याही माले पैसा लागे थोडा, छत्री खाली घोडा जरी काटणा लुगडा. भाऊ करू व्याही माले चावडाले बोलाले, भाची करू सुन माले आत्याव म्हणाले. भाऊ करू व्याही भव जाई व्याही न होईना, मांडवाच्या दारी पाय धुवायला गईना. भाऊ करू व्याही बाप म्हणे नको बाई, आत्ताच्या भव जाया मान राखायाच्या नाही. भाऊ करू व्याही भव जाई बोलते बाई, दुबळी बहीण माझी लेक द्यायची नाही. भाऊ कसा म्हणे भाचाले मी करू जावई, भव जाई म्हणे माझ्या मनात येत नाही. भाऊ करू व्याही म्हणा पैसाणी जतन, भाची करू सून जस सोनान रतन. भाऊ करू व्याही पैसान मी भरू पोत, भाची करू सून जशी हातात जो जशी हालालणी जोत. भाऊ करू व्याही देर जेठ चला संगे, मांडवाच्या दारी पाय बोल्याची जागे बोली. भाऊ करू व्याही म्हणा भाऊ माले माल, भाची कशी म्हणे आत्या माहेरले चाल. भाऊ करू व्याही गादीवर बसणार, भाची करू सून सून बारीक सेला नेसणार.
भाऊ तू ना घोडा घोडा समंत तारा, बहिणीना गाव गेला नाही लागत ऊन वारा. भाऊ तू ना लेक मांग सरे माझी जाऊ, पाठची बहीण दिली पोटाची रे कशी देऊ. भाऊ करू व्याई बाप म्हणे नको बेटा, जानवसा देतील तुला ग बैलाचा रे गोठा. भाऊ शिवे चोळी भव जाई ती रागात, भाऊले आगद जिंपी बलाया बागात. भाऊ करू व्याई सक्का चुल ताणी नात, लाविल चंद्र ज्योत पातील माहेरच धन गोत. भाऊ करू व्याई नको कबू करणीले, सोनाणी मोहन माळ घालतील तुणी हरणीले. भाऊ करू व्याई लोक म्हणतील काय बाई, भाऊ भव जाईनी लेक तुणा पदरात घेई. भाऊ तुना घोडा घोडा अस्मानीले चिडी, बहिणीच्या गावी गेला जमीन लागे ग थोडी. भाऊ करू व्याई जावा नंदांच्या मेळ्यात, सोन्याची मोहन माळ सुन बाईच्या गळ्यात. भाऊ करू व्याई गल्ल गल्लीले वगराणे, माझे नव्हते म्हणत भर घातली दिराणे. भाऊ करू व्याई माले पैसाणी जोखम, भाची करू सुन जशी सोनाणी रक्कम. भाऊ तू ना घोडा घोडा बांधरे जाईले, आधी सोयराले राम राम मग विचार तुनी रे पोरले. बाची मु बाची करू सून माझ्या मनात ग गाई, भावा माझा रे लेक भावन केला ग जावाई.
असे हे भावाची मुलगी करण्यासाठी हे गाणी आहेत. कसं वाटले तुम्हाला ते कळून सांगा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.